अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच येत आहे महाशिवरात्री, सव्वीस फेब्रुवारीला म्हणजे येत्या बुधवारी पुढच्या आठवड्यातच येत आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्री निमित्त भरपूर जणांना म्हणजे नियम काय आहेत, कशा पद्धतीने नियमाचं पालन करायचं आहे, महाशिवरात्रीचा उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, थोडक्यात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघा, महाशिवरात्रीचे हे व्रत बघा इतकं पवित्र व्रत आहे. या व्रताला अतिशय अतिशय महत्व आहे आणि हे व्रत कोणी करायचं कोणी नाही करायचं हे सांगणारे मी तर कोणीच नाही. प्रत्येक व्यक्तीने हे व्रत करावं असं देखील मी सांगेन आणि या देवाची उपासना करू नका, त्या देवाची उपासना करू नका हे देखील मी तुम्हाला सांगणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाच्या इच्छेने आपण प्रत्येक देवाची आपण सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने बघा महाशिवरात्रीचं व्रत, महाशिवरात्रीचे व्रत हे आपल्या तब्येतीची काळजी घेऊन एकतर करायचं आहे आणि याचा निषेध काल असणार आहे सव्वीस तारखेला, म्हणजे महाशिवरात्री बघा सव्वीस तारखेला साजरी केली जाणार आहे. सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होते तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे महाशिवरात्री हे आपल्याला सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी करायची आहे. त्याच पद्धतीने याचा निषेध काळ हा रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांचा आहे, ते मध्यरात्री एक वाजून बारा मिनिटांपर्यंत याचा निषेध काळ असणार आहे. या काळामध्ये केलेली भगवान शंकरांची पूजा भगवान शंकरांना अतिशय प्रिय असते. भगवान शंकरांना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर या वेळामध्ये पूजा करायची आहे. या दिवशी केले जाणारे आपण जे काही जप, तप, श्लोक, मंत्र, स्तोत्र ज्याचं काही पठण करत असतो, भगवान शंकरांची उपासना करत असतो, याला अतिशय महत्व आहे. त्याच पद्धतीने महाशिवरात्रीच्या रात्री भरपूर ठिकाणी म्हणजे तसं प्रत्येक ठिकाणी केलं जातं, जागरण देखील केलं जातं. जागरण करून भजन, कीर्तन, मंत्र, स्तोत्र, जप वगैरे सगळं काही रात्रभर केलं जातं. अशा पद्धतीने भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्यायची, त्यांची उपासना करण्याची प्रत्येक गावामध्ये बघा गाव ओलांडलं, गावाची वेश ओलांडली की प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाची अं सण साजरा करण्याची परंपरा प्रत्येकाची बदलत असते, तुम्हाला देखील माहित आहे. त्याच पद्धतीने उपवास कोणी करावा तर प्रत्येकाने उपवास करायचा आहे. आता गर्भवती महिलांनी उपवास करावा तर बघा सातव्या महिन्यापासून भगवान शंकरांच्या मंदिरात जायला गर्भवती स्त्रियांना मनाई असते. पण बघा प्रत्येकाने आपल्या हेल्थची पण देखील काळजी घेतली पाहिजे. म्हणजे बघा आता गर्भवती स्त्री म्हणजे तिला स्वतःचीच नाही, तिच्या शरीरामध्ये अजून एक गर्भ वाढत आहे, त्याची देखील काळजी घेणं तितकंच महत्वाचं आहे. आणि तसं तर चौथ्या पाचव्या महिन्यापासून तुम्ही जे काही उपवास करता, व्रत करता ते लागू होत नाही असं देखील म्हणतात. त्यामुळे तुमच्या तब्येतीची, तुमची खूपच इच्छा असेल तर तब्येतीची काळजी घेऊन तुमचे औषध असतील, तुमचे जे काही दवाखान्याचे दवाखान्यात जायचं असेल, हे ते सगळं बघून तुम्हाला उपवास करायचा आहे. पण तुम्हाला जमत असेल, तुमच्याकडून होत असेल गर्भवती स्त्रियांकडून तर करा, नाही तर करू नका. कारण आपण आपल्या तब्येतीसोबत आपल्या पोटामध्ये जो जीव वाढत आहे त्या लहान लेकराची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे एक आई म्हणून. आणि महाशिवरात्रीचं व्रत आपल्याला पुढच्या वर्षी देखील करता येईल, पण आपल्या तब्येतीची काळजी घेणं तितकेच महत्वाचे. आपली हेल्थ सगळ्यात अगोदर इम्पॉर्टंट आहे, हे तुम्हाला अगोदर सांगते. बघा, प्रत्येक ठिकाणी जसं की तुम्हाला सांगितलं, गाव ओलांडलं, वेश ओलांडले की प्रत्येकाची उपवास करण्याची पद्धत बदलत असते. त्याच पद्धतीने कुठल्या कुठल्या गावात तिखट खात नाहीत, कोणी कोणी मीठ खात नाही, कोणी तिखट मीठ दोन्हीही खात नाही, कोणी कोणी आंबट खात नाही. अशी प्रत्येकाच्या ठिकाणची पद्धत वेगळी आहे. आपापल्या गावची जी जी पद्धत आहे तशा पद्धतीनेच आपण करायचं आहे. मी आता सांगते तुम्ही तिखट खाऊ नका आणि तर तुमच्या गावात तिखट खातात तर मी यांनी सांगितले तिखट खायचं नाही मग मी खाणार नाही, असं नाही. प्रत्येकाच्या गावची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करायचा आहे. साबुदाणा तुम्ही खाऊ शकता. वरईचा भात जो आहे, वरी आहे, ती आपल्याला खायची नाही, ती वर्ज आहे, त्यामुळे वरी खायची नाही. तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, साबुदाण्याचे वडे खाऊ शकता. तिखट मीठ तुम्हाला खायचं नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता. आंबट खायचं नसेल तरी देखील तुम्ही जे फलाहार गोड आहेत, गोड म्हणजे केळी वगैरे, आंबट तुम्ही फळं खाऊ नका. अशा पद्धतीने तुम्ही फलाहार करून जरी उपवास केला तरी देखील चालणार आहे. जे वृद्ध आहेत त्यांनी देखील आपल्या तब्येतीची काळजी घेऊन मग उपवास करायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, आपण जे काही मंत्र स्तोत्र करतो, रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा या संबंधीचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्कीच येणार आहे. रुद्राभिषेक बघा केल्यामुळे जे काही व्यसनाधीन गेलेले व्यक्ती आहेत त्यांना जर रुद्राभिषेकाचं पाणी पाजलं तर त्यांचा व्यसन जे काही त्यांना दारू सुटत नाहीये ती देखील सुटण्यास मदत होते. तर ते कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. लवकरच त्याच्याबद्दल देखील माहिती येणार आहे. त्याच पद्धतीने बघा, आता भगवान शंकरांच्या मंदिरात जर आपण या दिवशी जाऊन सेवा, उपासना, मंत्रस्तोत्र जर केले तर त्याचे फायदे आपल्याला मिळतात. त्याचे फायदे आपल्याला मिळतात. जी ऊर्जा आपल्या घरामध्ये नाही तितक्या दुपटीने तिपटीने मंदिरात ती ऊर्जा असते, मंदिरात त्या सात्विक लहरी असतात. त्यामुळे आपण मंदिरात केलेली पूजा लवकर फळाला येते असं म्हटलं तरी देखील चालेल. पण महाशिवरात्री असा दिवस आहे, या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असणार आहे, प्रचंड गर्दी असणार आहे. तरी देखील तुम्हाला पहाटेचा जर वेळ मिळाला, पहाटे पहाटेची पूजा आरती करायला, म्हणजे ज्यावेळेस गर्दी नसेल असा वेळ जर तुम्ही पकडून गेलात, तशी तर भगवान शंकरांची पूजा करणं करण्याचा योग्य समय म्हणजे बघा प्रदोष काळ आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायच्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्य मावळल्यानंतरचा पाऊण तास असा जो हे तास आहेत, एवढ्या वेळात तुम्हाला हा प्रदोष काळ आहे, या वेळात भगवान शंकरांची पूजा मान्य केली जाते, म्हणजे त्यांना प्रिय आहे प्रदोष काळामध्ये केलेली. तरी देखील तुम्ही दिवसभरात कधीही गेलात तरी देखील चालेल. महाशिवरात्रीचा दिवस आहे, मंदिरात देखील खूप गर्दी असणार आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव जायला जमलं नाही, प्रेग्नेंट महिलांनी महाशिवरात्री प्रेग्नेंट महिलांनी महादेवांच्या मंदिरात जायचं नाही, एवढी एक दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये तुम्ही शिवलिंगावरती जर अभिषेक केला तरी देखील चालेल. शिवलिंगावरती अभिषेक करताना तुम्हाला दूध, जल, जल हे म्हणजे पाणी तुम्हाला थंडच घ्यायचं आहे, दूध देखील कच्चंच दूध घ्यायचं आहे, गरम दूध घ्यायचं नाहीये. बेलाची पानं आहे, धोत्रेचं फुल आहे, पांढरं धोत्रेचे पांढरे फुल आहे, धोत्रा आहे. त्याच पद्धतीने भस्म भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, भस्म आहे. त्याच पद्धतीने मधाचा अभिषेक करायचा, उसाच्या रसाचा अभिषेक करायचा. या संबंधित कशा कशा पद्धतीने अभिषेक कशाचा करायचा, साखरेचा कसा करायचा, प्रत्येकाचा अभिषेकाचं काय महत्व आहे हे देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. त्याच पद्धतीने बघा भगवान शंकरांना हळदी कुंकू अजिबात व्हायचं नाहीये. या छोट्या छोट्या चुका आपण करत असतो. हळदी कुंकू त्यांना वर्ज आहे, त्यांना भस्म प्रिय आहे. आपले भगवान शंकर आहे ते स्मशानातले देव आहे, तुम्हाला देखील माहित आहे, त्यामुळे त्यांना भस्म प्रिय आहे आणि भस्म त्यांना लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. त्याच पद्धतीने जे आपण शिवामूठ म्हणून तांदूळ कधी कधी अर्पण करतो तर ते तांदूळ देखील त्यांना डायरेक्ट शिवपिंडीवरती टाकायचे नाहीत, थोडेसे ओलसर करायचे आहे थोडेसे, आणि मग ते शिवपिंड शिवपिंडीवरती आपल्याला अ शिवामूठ तांदळाची व्हायची आहे. तांदूळ देखील अखंड असतील याची काळजी घ्यायची आहे, तांदूळ देखील खंडित असू नये याची देखील काळजी घ्यायची आहे. त्याच पद्धतीने बघा अक्षता पांढऱ्याच व्हायच्या आहेत, पांढऱ्या अक्षता तुम्हाला लाल पिवळ्या करायच्या नाहीत, म्हणजे हळदी कुंकू लावायचं नाही, हळदी कुंकू वर्ज आहे, भस्म देखील भस्मच तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जर बेलाचं पान जर भेटलं नाही तर तुमची पूजा मान्य होणार नाही का, असं देखील नाहीये, तुमची पूजा मान्य होणार. बघा तुम्ही कोणत्या किती भावनेने किती शुद्ध अंतःकरणापासून तुम्ही पूजा अर्चना करताय ते महत्वाचं आहे, नाहीतर मनात नाही भावून देवा मला पाव असं देखील नको आहे आपल्याला. आपल्याला फक्त आणि फक्त शुद्ध अंतःकरणापासून भगवान शंकरांची पूजा करायची आहे. मग एखादी वस्तू नसेल तरी काय हरकत नाहीये. आता बेलाचं पान कुठलेच झाडाची पानं त्या दिवशी तोडू नये, एवढं एक लक्षात घ्या. तुम्हाला जर बेल, धोत्रा, धोत्र्याची फुलं हे सगळं आहे अगोदर तुम्ही अरेंजमेंट करून ठेवा. मंगळवारी बुधवारी एक महाशिवरात्री आहे तर तुम्ही मंगळवारी सोमवारीच अरेंजमेंट करून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवून द्या व्यवस्थित, पेपरमध्ये काही देखील होत नाही, पेपरमध्ये व्यवस्थित रॅप करायचं आणि एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, काही देखील त्याला होत नाही, व्यवस्थित राहतं ते. डायरेक्ट तुम्ही प्लास्टिकची पिशवी ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि त्यामध्ये खराब होतं, तर पेपरमध्ये तुम्ही गुंडाळून ठेवलं तर काही देखील त्याला होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही अगोदरच अरेंजमेंट करून ठेवायची आहे. आणि कोणत्याही झाडाचं पान वगैरे तोडताना त्यांची परमिशन घ्यायची असते की मी या या काय कामासाठी किंवा या या पूजेसाठी या या देवतांच्या चरणाशी वाहण्यासाठी मी तुमचं पान किंवा तुमचं फुल तोडत आहे, अशा पद्धतीने त्यांची परमिशन घेऊन मग आपण तोडायचं आहे. मग अशा पद्धतीने त्या दिवशी बेलाचं पान, तुळस असेल, काय असेल ते काही देखील आपल्याला तोडायचं नाहीये. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे नियम पाळायचे आहेत. या दिवशी आपल्याला आवर्जून बघा पांढरी साडी घालून महा भगवान शंकरांची पूजा पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. काळा रंग वर्ज्य आहे, काळ्या रंगाची साडी अजिबात नेसू नका. अशा पद्धतीने छोटे छोटे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आता मासिक पिरियड्स वगैरे आले तर आपण काहीच करू शकत नाही. तुम्ही श्रवण करा, युट्यूबला लावून द्या शिवलीला अमृत वगैरे, तुम्ही ऐकत जरी बसलात तरी काही हरकत नाही, पण तुम्ही पूजा अर्चना करू शकत नाही. त्याच पद्धतीने सुतक विटाळ आला तरी देखील तुम्ही काही पूजा अर्चना करू शकत नाही. याच्यात आपण काहीच करू शकत नाही, हे देखील तितकंच शाश्वत सत्य आहे.
अशा पद्धतीने तुम्ही जर हे छोटे छोटे नियम पाहिलेत आणि आपल्या घरामध्ये भगवान शंकरांची, भगवान शिवाची पूजा केली आणि भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीची देखील या दिवशी पूजा केली, त्यांची सेवा केली तर नक्कीच नक्कीच तुम्हाला तुमच्या मनोकामनेत इच्छा पूर्ण होणार आहेत. आणि रुद्राभिषेक कसा करायचा, भगवान शंकरांचा अभिषेक कसा करायचा, भगवान शंकरांची पूजा उपासना घरच्या घरी कशी करायची या या संबंधीचा प्रात्यक्षिक व्हिडिओ नक्कीच मी तुमच्या बरोबर लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे आवर्जून हे छोटे छोटे नियम पाळा. प्रेग्नेंट महिलांनी स्वतःची काळजी घ्या, वृद्ध माणसांनी देखील आपली काळजी घ्या आणि उपवास देखील आपल्याला दीड दिवसाचा असतो, म्हणजे सकाळी केला तर संध्याकाळी सोडायचा नाही, दुसऱ्या दिवशीच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. त्यामुळे जर उपवास करण्याची कॅपॅसिटी असेल तरच करा, नाही तर करायचा नाही होत म्हणून मध्ये सोडून द्यायचा असं देखील करू नका. त्याचे दोष आपल्याला लागतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट करताना आपले आपली काळजी घेऊन आपल्याला ते जमेल की नाही याची काळजी घेऊन. आता कोणी कोणी म्हणतं आम्ही उपवास करत नाही किंवा आमच्या इकडे उपवास करत नाही तर मग आम्ही सेवा करायची नाही का, तर काही हरकत नाहीये. फक्त त्या दिवशी तुम्ही तामसिक पदार्थ खाऊ नका, म्हणजे कांदा लसूण खाऊ नका, सकाळ संध्याकाळ तुम्ही खाऊ नका. त्याच पद्धतीने जे काही मद्यपान धूम्रपान असेल, दारू एक दिवस तर टाळायचा आहे. ब्रह्मचर्याचं कडकडीत महाशिवरात्रीच्या दिवशी पालन करायचं आहे. मांसाहार कोणीच करायचा नाही, मांसाहार शक्यतो करत नाही, पण एखादा घरामध्ये असा व्यक्ती असतो तो डांबरट असतो की ऐकतच नाही कोणाचं, तर आवर्जून त्यांना देखील सांगायचं आहे. आणि तामसिक पदार्थ असतील, कांदा लसूण असेल, मद्यपान धूम्रपान असेल किंवा ब्रह्मचर्याचं पालन असेल, हे आपल्या घरामध्ये झालंच गेलं पाहिजे. इतकी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि शक्य झाले निश्चित काळामध्ये, जी निश्चित काळ आहे रात्रीचा, सव्वीस तारखेला रात्रीचा म्हणजे सत्तावीस तारखेचा सकाळ उजाडायला येते, म्हणजे बारा वाजून तेवीस मिनिटांनी, म्हणजे सत्तावीस तारीखच लागते, बारा वाजून तेवीस ते सव्वा एक वाजेपर्यंत तुम्हाला या वेळामध्ये जर आवर्जून तुम्हाला जप स्तोत्र मंत्र जर करता आले, भगवान शंकराची या वेळामध्ये सेवा करता आली तर आवर्जून तुम्ही नक्कीच करायची आहे. प्रत्येकाने करा, प्रत्येकाने करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.